ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश शिक्षक सेल उपाध्यक्षपदी DP Kadam. Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश शिक्षक सेल उपाध्यक्षपदी माजी मुख्याध्यापक DP Kadam यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र नुकतेच शिक्षक सेलचे राज्यप्रमुख अध्यक्ष माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनवणे यांच्या हस्ते श्री कदम यांना सुपूर्द केलं.
DP Kadam यांनी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक व संयुक्त महामंडळाचे राज्य अधिवेशन सुनियोजित व शिस्तबद्धरित्या पार पाडले. याची त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व संघटनात्मक कार्याची दखल घेऊन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील व राज्य शिक्षक सेलचे प्रदेशाध्यक्ष माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनावणे यांनी निवड केली. आजवर पक्षासाठी व शिक्षक संघटनेसाठी दिलेलं योगदान पाहता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश शिक्षक सेल राज्य उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या निवडीसाठी जिल्हाध्यक्ष VB Patil, जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक अनिल घाटगे, कोल्हापूर शहराध्यक्ष RK Powar, जिल्हा उपाध्यक्ष BG Mane, Shirol तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, खंडेराव जगदाळे, मनोहर पवार व विनोद पाटील यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.